Hello everyone, I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Get Fit Life with Hira. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालण्याच्या फायद्यांबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, चालणे हा व्यायामाचा सर्वात सोपा पण प्रभावी प्रकार आहे. तुम्ही जर daily nine thousand to ten thousand step complete केला तर around two fifty to three hundred calories burn होतात. चालणे हा वजन कमी करण्याचा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी हळूहळू चालला तरीही त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. याशिवाय चालणे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहे. त्यामुळे आपले ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि हार्ट डिसीज किंवा हार्ट स्ट्रोक यांचा यांचा धोका कमी होतो. चालण्यामुळे आपले स्नायू बळकट होतात आणि आपल्याला एनर्जेटिक फील होतं. आपल्या मूड आणि मेंटल हेल्थसाठीही चालणे बेस्ट आहे. चालण्यामुळे आपला मूड चांगला राहतो आणि स्ट्रेस कमी होतो. एकंदरीत चालण्यामुळे आपल्या फिटनेससाठी चांगलीच हेल्प होते. त्यामुळे नियमितपणे चालत राहा आणि आपले आरोग्य चांगले ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, जर या तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Thank you for watching.